संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre, Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004. 9 मार्चला बलवडीत महाराष्ट्र राज्य किसान सभेची जिल्हास्तरीय कार्यशाळा. महाराष्ट्र राज्य किसान सभा जिल्हास्तरीय कार्यशाळा रविवार दिनांक 9 मार्च 2025 रोजी बलवडी, तालुका खानापूर, राम मंदिर येथे होत असून उद्घाटक ॲडव्होकेट सुभाष पाटील असून अध्यक्ष वैभव पवार हे आहेत. यावेळी संस्कार श्रम प्रतिष्ठानच्या वतीनं उत्तम बाबू लोखंडे यांच्या स्मरणार्थ दिला जाणारा श्रमक्रांती पुरस्कार कॉम्रेड भाऊसाहेब यादव कडेपूर यांना प्रदान करण्यात येणार आहे. कार्यशाळेस मार्गदर्शन कॉम्रेड अरुण माने, विषय शेती पुढील आव्हाने व उपाय, कॉम्रेड नंदकुमार हत्तीकर, विषय किसान सभेनं काय केलं पाहिजे, कॉम्रेड श्रीकांत कांबळे, विषय आर्टिफिशियल इंटेलिजन्स व कॉम्रेड शाहीन शेख, विषय संघटनात्मक बांधणी आणि कृतिशील वाटचाल याविषयी मार्गदर्शन करणार आहेत. याच कृतिशीलतेचा भाग म्हणून पलूस येथे कॉम्रेड क्रांतिसिंह नाना पाटील किसान सेवा केंद्र पलूस न्यायालयापुढे चालू करीत आहोत. तसेच भारतीय कम्युनिस्ट पक्ष पलूस तालुका व महाराष्ट्र राज्य किसान सभा कार्यालय उद्घाटन राष्ट्रीय सचिव भारतीय कम्युनिस्ट पक्ष डॉक्टर भालचंद्र कांगो व राज्य सचिव कॉम्रेड सुभाष लांडे यांच्या हस्ते होत आहे. तर श्री मंगल कार्यालय पलूस येथे आजची राजकीय परिस्थिती व लोकशाहीचे भवितव्य या विषयावर व्याख्यान होणार आहे. या सर्व कार्यक्रमास उपस्थित राहावे असे आवाहन करीत आहेत, अशी माहिती अध्यक्ष सतीश लोखंडे, महाराष्ट्र राज्य किसान सभा सांगली यांच्या वतीनं देण्यात आली आहे.
जिल्ह्यामध्ये अनेक क्रांतिकारक होऊन गेले आणि त्याच क्रांतिभूमीमध्ये पुन्हा एकदा आपल्याला चळवळीची गरज भासत आहे. कारण या देशामध्ये सध्याच्या काळामध्ये ज्याप्रमाणे इंग्रजांनी राज्य केलं त्याचप्रमाणे आता भाजप प्रणित असेल किंवा जे काय RSS असेल, हे ज्या संघटना असतील किंवा जे आत्ताचं जे काही राजकारण चाललंय ते अगदी इंग्रजांच्या प्रमाणे चाललेलं आहे. लोकांना गुलाम बनवू पाहत असणाऱ्या या सरकारच्या विरोधामध्ये काम करण्यासाठी, चळवळ उभा करण्यासाठी आपण या पलूस तालुक्यामध्ये एक सर्वसामान्य
कॉम्रेड भालचंद्र कांगो यांना या भागात बोलवण्याचं कारण कष्टकरी चळवळीचे महान नेते कॉम्रेड क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या विचारानं ही पावनभूमी पवित्र असल्याने त्यांचं या ठिकाणी आगमन करून सध्या बदलतं राजकीय परिस्थिती या देशातील आणि लोकांच्या समोरील उभे राहिलेले प्रश्न यावरती ते प्रामुख्यानं भाष्य करणार आहेत. आगामी काळामध्ये या लढ्याची, दुसऱ्या स्वातंत्र्य लढ्याच्या गरजेप्रमाणेच हे अवस्था निर्माण झालेली आहे. पुन्हा एकदा पत्री सरकार निर्माण करण्याची गरज निर्माण गेल्या 3 वर्षापासून आम्ही करतोय किसान सभेच्या माध्यमातून. त्याच उद्देशानं आम्ही आणि दुसरं सगळ्यात महत्वाचं भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या माध्यमातून सत्तांध, धर्मांध, जातीवादी, भांडवलशाही धार्जिणं सरकार याच्या विरोधात काम करण्यासाठी भारतीय कम्युनिस्ट पक्ष पुरोगामी, परिवर्तनवादी, आंबेडकरवादी, प्रगतशील विचारानं जे जे पक्ष चालतात त्यांना एकत्र घेऊन आम्ही आगामी काळामध्ये महाराष्ट्रामध्ये हे राजकारण, समाजकारण करणार आहे आणि पुन्हा एकदा महाराष्ट्रात लाल लाट निर्माण आम्ही करणार आहोत.
महाराष्ट्र राज्य किसान सभा सांगली जिल्हा यांच्या वतीने जिल्हास्तरीय कार्यशाळा आपण खानापूर तालुक्यातील बलवडी या ठिकाणी घेत आहोत. या कार्यशाळेतून केडरचा कार्यकर्ता बनणं हे आम्हाला अपेक्षित आहे आणि त्या दृष्टीनं आपण या कार्यशाळेचं नियोजन केलेलं आहे. या कार्यशाळेच्या निमित्तानं सामाजिक कार्य करणारे भाऊसाहेब यादव यांना आपण श्रमक्रांती पुरस्काराने सन्मानित करणार आहोत. तसेच या कार्यशाळेमध्ये दुपारी 2 वाजेपर्यंत एकूण 4 विषयावरती आपण त्या ठिकाणी कार्यशाळा आयोजित केलेली आहे. एक शेतकऱ्यांच्या पुढील आव्हाने, त्यानंतर किसान सभेने काय केले पाहिजे.